सन्माननीय सूर्यकांताताई गाडे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत.
महाविकास आघाडीच्या घटक पक्ष.
जनतेला वाचवण्याचं काम करत होते. कदाचित आज जर एकनाथ शिंदे आणि या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तसेच राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कृपया स्टेजवरची गर्दी कमी करावी. या ठिकाणी आपले छत्रपती sambhajinagar चे उमेदवार chandrakanthkhaire साहेब, जालना लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, वाद्य बंद करावं, वाद्य वाद्य बंद करावं, वाद्य वाद्य बंद करावं.
व्यासपीठावर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन झालंय. छत्रपती shivajimaharaj की.
कृपया कृपया या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी एक घोषणा देतो. शर आता कृपया तुतारी जरा थांबवा, तुतारीचा वाजणं थांबवा.
जालन्यामध्ये डॉक्टर काळे उभे आहेत, त्यांची निशाणी पंजा आहे आणि तुम्हा सर्वांना आशीर्वाद द्यायसाठी माननीय शरदचंद्रजी पवार इथे आलेले आहेत. आपण सर्वांनी मिळून या दोघांनाही भरघोस मतांनी निवडून द्यावं एवढं आवाहन करते, थांबते. फुले शाहू आंबेडकरांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, फुले शाहू आंबेडकरांचा.
इलेक्शन के आप सभा में उपस्थित है, इसके लिए आपको मैं आप सबका स्वागत करता हूँ. आप चाहते हैं इस देश के सेक्युलरिज्म को खत्म करना चाहते हैं, इस देश की एकता को खत्म करना चाहते हैं, कराओ. आज हमारे शेतकरी परेशान हाल, गरीब परेशान, पूरे हिंदुस्तान को इन्होंने गुर्बत से ढकेल दिया और उस मुल्क को बर्बाद करने का काम आखिरी इलेक्शन होगा. मैं पूरे हिंदुस्तान की बात कर रहा हूँ. आज जो टीवी मोबाइल में हम
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. कृपया स्टेजवरची गर्दी कमी करा. या ठिकाणी देशा कृपया स्टेजवरची गर्दी कमी करा, शांततेत बसा. या ठिकाणी मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं स्वागत या ठिकाणी करावं अशी त्यांना विनंती करतो. स्वागत आदरणीय खैरे साहेब, डॉक्टर कल्याण काळे साहेब, घोडेले साहेब, वैद्य साहेब, राजू भाऊ यांनी या ठिकाणी स्वागत होत आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. माननीय आमदार उदयसिंग राजपूत भाऊ यांनी पवार साहेबांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. कृपया सन्माननीय महोदयांनी
व या ठिकाणी सय्यदा बानो राष्ट्रवादीचे, शिवसेनाचे जगतापताई या सर्व महिलांच्या वतीने दीक्षाताई पवार जिल्हा अध्यक्ष काँग्रेस पक्षाची दीक्षाताई पवार, दीपालीताई लालाजी मिसाळ, सईदा बानो, थोराताई, त्याचप्रमाणे सन्माननीय जगतापताई व सर्व महिलांच्या वतीने आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा या ठिकाणी स्वागत.
यानंतर
शहर प्रमुख बाळासाहेबजी थोरात, युवा सेनाचे उपसचिव सन्माननीय ऋषिकेश खैरे यांच्या वतीने सन्माननीय भारताचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा स्वागत. आदरणीय राजूजी वैद्य साहेब या ठिकाणी त्यांच्यासोबत सन्माननीय महापौर.
आणि सूर्याजी पिसाळने केलेली, पण maharashtra ने सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना कधीच मोठं केलं नाही. हा maharashtra चा.
चला एकाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि काढा गंगा.
मंडळाने काम केलं ते आपल्या सर्वांचे उमेदवार आमचे मित्र chandrakanthkhaire साहेब, सन्माननीय टोपे साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित मित्रांनो, मी फक्त एक आणि जनता ती वाट पाहते का आता निवडणुकीचं बटन केव्हा दाबायचं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेलं आहे, परंतु लोकांना आता कळून चुकलेलं आहे काय गोष्ट, काय काय गोष्टी झालेल्या आहेत. आणि पवार साहेबांनी.